गोरेगावला या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचं एकच कारण, याच गोरेगावानं परभणी जिल्ह्यावर त्या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. शेवटचं जरी गाव असेल तिथं, इथून परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस रुजवण्याचं काम जिथं शेका पक्ष होतं या गोरेगावपासून सुरुवात झाली. गोरेगावपासूनच दुसऱ्या पक्षाची आम्ही सुरुवात करतो.
आजच्या बैठकीमध्ये काय लोकांच्या भावना?
बैठकीत लोकांच्या भावना पहिलेपासून जेव्हा अन्याय झाला गेल्या 10-12 वर्षापासून की त्या ठिकाणी काँग्रेसच्या कोणत्याही कार्यक्रमाला मला बोलवत नव्हते. आपण सुद्धा पाहिलं असेल की जे काही प्रवेश आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाले, हिंगोली शहरामध्ये प्रवेश झाले, त्या प्रवेशाला मी काँग्रेसचा माजी आमदार असताना की ज्या काँग्रेसला एकदा आमदार निवडून आल्यानंतर या हिंगोली विधानसभा आमदार होऊ दिला नाही काँग्रेसचं, मला मात्र कठीण परिस्थितीत भाजप सेनेची या ठिकाणी सत्ता असताना याच लोकांनी मला या ठिकाणी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून देऊन नवीन आणि त्याच काँग्रेस केला आणि मग तिकिटं काटण्याचं काम, कोणत्या प्रवेशाला न बोलवण्याचं काम, रथयात्रा या ठिकाणी झाली नाही पाहिजे, रथयात्रा माझ्याशिवाय होऊ शकत नाही पण मान दुसऱ्याला द्या, तुम्ही शिबिर घ्या पण फक्त पाठीमागं राहा, किंवा ओला दुष्काळ असेल या ठिकाणी जे काही आमचे नेते येणार असतील हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जाऊ नका, या प्रकारच्या ज्या भावना काँग्रेसच्याच काही लोकांनी केल्या आणि त्या सर्व गोष्टीला करून आज कळस केला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. वास्तविक पाहता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की यावेळेस जर काँग्रेसचं तिकीट हिंगोलीचं निश्चितपणे मला मिळालं असतं तर त्याप्रमाणे यावेळेस सीट नक्की येत होती, पण सर्वांनी आमच्या काँग्रेसच्याच लोकांनी तिकीट मिळालं नाही पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. मला एक गणित मला या ठिकाणी लक्षात येत नाही. आमच्या काँग्रेसचे सुद्धा जे नाना पटोले जे भाजपमधून आले त्यांना या ठिकाणी महाराष्ट्राचा अध्यक्ष काँग्रेस संपवण्यासाठी केलं होतं का काय हे सुद्धा माझ्या लक्षात येत नाही. आणि कळस म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन पक्षाची महाराष्ट्रामध्ये युती असताना या ठिकाणी तीन पक्षाला तीन जागा देण्याच्या ऐवजी दोन पक्षाला जागा घेतल्या आणि हिंगोलीची काँग्रेसची जागासुद्धा दुसऱ्या पक्षाला देऊन टाकली. कळस केला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काँग्रेसनं जर काँग्रेस या ठिकाणी जिल्ह्यात संपवायचं जर ठरवलेलं असेल तर त्या काँग्रेसमध्ये का राहायचं? ज्या काँग्रेसचे आम्ही एकनिष्ठ म्हणून कार्य केलं मग त्या काँग्रेसमध्ये जर काँग्रेसच संपवत असेल तिथं राहण्यात काही मजा नाही. म्हणून या ठिकाणी सर्वांच्या म्हणण्यावर या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला.
भाऊ, आपल्या कार्यकाळामध्ये हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली त्यावेळेस तुम्ही संपूर्ण जिल्ह्याकडे लक्ष होतं आणि काँग्रेसनं तुम्हाला खूप काय दिलेलं आहे, तरी पण आज जे तुम्ही निर्णय घेतलेला आहे.
या लोकांनी मी लोकांच्या याच्यावर विश्वास ठेवणारा माणूस.
ज्या काँग्रेसनं मला काही खूप काही दिलं, त्याआधी याच मतदारसंघामध्ये काँग्रेसनं एकदा आमदार केल्यानंतर दुसऱ्यांदा कधी काँग्रेसचा आमदार याच लोकांनी होऊ दिला नाही. मला मात्र या ठिकाणी तीनदा आमदार केलं. जिल्हा परिषद ताब्यात दिली, पंचायत समिती ताब्यात दिल्या, सगळे सभापती माझेच होते. आणि हे सर्व वाढवत वाढवत 2014पर्यंत नेलं आणि 2014पासून उतरती कळा त्या ठिकाणी लागली. पुन्हा उभारायचं काम त्या ठिकाणी मी करणार होतो, पण ते करू दिलं नाही. आपल्याला माहीत असेल, राहुलजी गांधी यांचा जेव्हा या ठिकाणी पदयात्रा होती आणि त्या पदयात्रेमध्ये कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्याला राहायला थांबायला जागा मिळत नव्हती, तिथंसुद्धा जागा मिळवून द्यायचं काम केलं. हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त कोणताही जिल्हा माझ्या या हिंगोली मतदारसंघाला जोडला नसताना तीसुद्धा ताकद दाखवली. राहुल गांधीसुद्धा म्हटले की सकाळी 5 वाजता, इतक्या सकाळी की माझा 10 किलोमीटर फक्त मतदारसंघ राहिला होता आणि 10 किलोमीटरसाठी या माझ्या मतदारसंघाचे लोक इतक्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत कुठेच आले नाही, इतके आले म्हणून त्यांनीसुद्धा कबूल केलं. आणि इतकं असताना माझं तिकीट का कटते ह्याच मला प्रश्न हे केला. सगळ्यांनी मिळून माझा डाव केला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून जे जे माझा त्या ठिकाणी डाव करण्याचं काम केलं, ज्यांनी काँग्रेसच संपवण्याचं काम केलं आणि ते जर काँग्रेस हमेशा संपवतच राहतील, तिथं किती दिवस राहायचं हे कार्यकर्त्याचा प्रश्न होता. आणि कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. माझी निवडणूक आता आमदारकीची अजून 4 वर्ष बाकी आणि 4 वर्ष बाकी असताना मी आरामशीर विचार करू शकलो असतो. पण तिथं काँग्रेस मागच्या वेळेस पाहिलं असेल, मला 16 तिकिटापैकी काँग्रेसने फक्त 6 तिकिटे दिली जिल्हा परिषदची आणि 6पैकी 4 निवडून आले. आणि ज्यांनी त्या ठिकाणी 12 तिकिटे घेतले, 12 ठिकाणी त्या ठिकाणी 0 निवडून आले, एकही निवडून आलं नाही. कदाचित भीती वाटली असेल की भाऊचं जर जास्त निवडून आलं तर आपलं अस्तित्व संपते का काय, आणि अस्तित्व संपाच्या भानगडीत भाऊचं अस्तित्व त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये वाढू नये आणि ही जी भूमिका काँग्रेसची होती म्हणून या ठिकाणी मला काँग्रेस सोडावं लागली. वास्तविक पाहता काँग्रेस सोडण्याचं, ज्या परभणी जिल्ह्यामध्ये माझ्या वडिलांनी शेका पक्ष संपवून त्या ठिकाणी काँग्रेसची स्थापना केली, काँग्रेस त्या ठिकाणी उदयाला आणली, त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भाजप सेनेचं पूर्ण तिन्ही मतदारसंघावर राज्य असताना या ठिकाणी काँग्रेसचे दोन तुकडे झाले, सगळे मोठमोठे नेते काँग्रेसचे राष्ट्रवादीमध्ये गेले. आणि ते असं असताना या जनसामान्य सगळ्या लोकांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या ठिकाणी पुन्हा काँग्रेसची उभारणी केली. उभारणीच केली नाही तर काँग्रेस पक्षाचं त्याप्रमाणे हिंगोलीमध्ये सत्तासुद्धा निर्माण केली. आणि त्याच काँग्रेसनं पुन्हा जर बळी घेत असतील, काँग्रेसलाच जर काँग्रेस संपवायची असेल, तिथं आमचा इलाज त्या ठिकाणी चालला नाही. म्हणून मला या ठिकाणी लोकांचं ऐकून त्या ठिकाणी त्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करायचं आम्ही ठरवलं. निश्चितपणे येणारी निवडणूक या हिंगोली जिल्हा परिषदवर, हिंगोली नगर परिषदवर, शेनगाव नगरपंचायतवर या ठिकाणी काँग्रेसचा झेंडा फडकल्या, शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचे आता किती जण उभे राहतात आणि काँग्रेसचा झेंडा ते कसे फडकवतात हेच आम्ही या ठिकाणी पाहणार.
भाऊ, तुम्ही